सरकारकडून कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यात येईल. मुख्यमंत्र्यांनी टॅक्सी रिक्षा चालकांना भेट दिलेली आहे. राज्य सरकारने ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. यासाठी पन्नास कोटी रुपयांची तरतूद केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. दरम्यान जे रोज रोजंदारीवर काम करतात अशा गोरगरिबांसाठी या कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. तसेच राज्यातील टॅक्सी आणि रिक्षा चालकांच्या मुलांसाठी स्किल डेव्हलपमेंट करण्यात येईल. यासाठी जर्मनी सोबत रोजगाराबाबत करार केला असल्याचं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. यामध्ये चार लाख तरुणांना रोजगार मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
टॅक्सी रिक्षा ड्रायव्हरचे जे काही मुलं आहेत, जे शिकलेली आहेत, स्किल्ड आहेत, त्यांना देखील नोकऱ्या देण्यासाठी आज आपण जर्मनीबरोबर एक करार केला आहे. चार लाख लोकांना नोकऱ्यांची तिकडे जागा आहे आणि त्यामुळे त्याचा देखील फायदा होईल. आणि या महामंडळामध्ये तात्काळ ज्याला दुखापत होईल त्याला तात्काळ पन्नास हजार रुपये देण्याचा एक प्रावधान केलेला आहे. त्याचबरोबर ही जी काही आरोग्य विमा पॉलिसी जी आहे ही आणखी विस्तृत बनवण्याचा देखील विचार आहे.